सरकारनं घेतलेला निर्णय नसून माहिती पुस्तिका आहे अशी टीका करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षण याचिकाकर्ते Vinod Patil यांनी हा दावा केलाय. जरांगेंना दिलेल्या जीआरचा काही फायदा नाही, माहिती पुस्तिकेचा विखेंनी फायदा सांगावा असं देखील Vinod Patil यांनी म्हटलेलं आहे.
आपसात बोलू नका.
ही माहिती पुस्तिका आहे, हा शासन निर्णय नाही. याच्यामुळे कोणालाही सर्टिफिकेट मिळेल याचा अर्थ असा नाही. मराठा समाज कुणबी म्हणून सगळ्यांना सरसकट प्रमाणपत्र मिळेल याचा अर्थ असा नाही. सगळ्या सोयऱ्यांना याचा फायदा होईल याचा अर्थ असा नाही. जे वडिलांकडची वंशवाळी आहे ते परंपरागत पद्धतीने मिळत होती त्यांनाच याचा फायदा होईल. जलद गतीने सर्टिफिकेट देण्यात यावं एवढीच याच्यात माहिती आहे. ही माहिती पुस्तिका आहे. मी स्पष्ट सांगतो, आदरणीय विखे पाटील साहेबांना एक सांगणं आहे की विखे पाटील साहेबांनी पुढं आलं पाहिजे. नेमकं ही माहिती पुस्तिका आमच्या कशी उपयोगात येईल हे आम्हाला समजावून सांगितलं पाहिजे, आमच्या ज्ञानात भर पडेल. माझ्या माहितीप्रमाणे आज प्रथमदर्शनी याचा उपयोग मला दिसत नाही.